तुमचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाने चंद्रावर कापसाचे झाड लावले होते? तुमचे पर्याय आहेत अ भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. तुमचे योग्य उत्तर आहे बी चीन. तुमचा दुसरा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्यास रक्त स्वच्छ होते? तुमचे पर्याय आहेत अ भोपळा, बी गाजर, सी कारले, डी भेंडी. तुमचे योग्य उत्तर आहे सी कारले. तुमचा तिसरा प्रश्न आहे, सर्वात आधी कोणत्या देशाने बल्ब बनवला? तुमचे पर्याय आहेत ए चीन, बी जपान, सी अमेरिका, डी इंग्लंड. तुमचे योग्य उत्तर आहे सी अमेरिका. तुमचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त स्वच्छ पाणी आहे? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी जपान, सी ग्रीनलँड, डी अमेरिका. तुमचे योग्य उत्तर आहे सी ग्रीनलँड. तुमचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात जॉगिंग करण्यावर बंदी आहे? तुमचे पर्याय आहेत ए कोरिया, बी भारत, सी बुरुंडी, डी चीन. तुमचे योग्य उत्तर आहे सी बुरुंडी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचा सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी सर्वात जास्त खातो? तुमचे पर्याय आहेत ए हत्ती, बी घोडा, सी मांजर, डी ब्लूव्हेल. तुमचे योग्य उत्तर आहे डी ब्लूव्हेल. तुमचा सातवा प्रश्न आहे, पाच वर्षाच्या मुलाच्या तोंडात किती दात असतात? तुमचे पर्याय आहेत ए दोन दात, बी तीन दात, सी वीस दात, डी बत्तीस दात. तुमचे योग्य उत्तर आहे सी वीस दात. तुमचा आठवा प्रश्न आहे, धान्याचा राजा कोणत्या धान्याला म्हणतात? तुमचे पर्याय आहेत ए गहू, बी बाजरी, सी ज्वारी, डी तांदूळ. तुमचे योग्य उत्तर आहे ए गहू. तुमचा नववा प्रश्न आहे, कोणता प्राणी तीस फूट उडी मारू शकतो? तुमचे पर्याय आहेत अ कुत्रा, बी घोडा, सी कांगारू, डी ससा.
तुमचे योग्य उत्तर आहे सी कांगारू. तुमचा दहावा प्रश्न आहे, चहामध्ये लिंबू पिळून पिल्यास कोणता आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत अ बी पी, बी मूतखडा, सी मूळव्याध, डी दारू उतरते. तुमचे योग्य उत्तर आहे डी दारू उतरते. आता हा प्रश्न तुमच्यासाठी, महात्मा गांधी यांचा जन्मदिवस कोणता? तुमचे पर्याय आहेत अ दोन जानेवारी, बी दोन फेब्रुवारी, सी दोन ऑक्टोबर, डी दोन डिसेंबर. तुमचे योग्य उत्तर काय असेल हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या GK Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद.